महिलांच्या गळ्यातील चैन स्नॅचिग करणाऱ्या इराणी टोळीतील अट्टल गुन्हेगारास अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून लाखोंचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. जानेवारी महिन्यात मकर संक्रांत दिवशी महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून अज्ञात चोरटा घटनास्थळावरून पसार झाल्याची तक्रार अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन व बोरगाव मंजू पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली होती. या घटनेमुळे जिल्ह्यातील महिलांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली होती. सदर गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेता अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी या घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे दिला होता. दरम्यान या गुन्ह्याची उकल करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले असून यातील मुख्य आरोपी हसन अली नियास अली वय वीस वर्ष, राहणार पापानगर भुसावळ व त्याचे साथीदार मुस्ताक अली हसमैन जाफर अली व मड्डू जाफर अली यांना अटक केली आहे. या आरोपींकडून पोलिसांनी एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या सोनसाखळी चोरांचा बंदोबस्त केला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.